महाराष्ट्रातील टॉप 5 प्रसिद्ध गणपती कोणते आणि ते का? चला तर मग बघूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील टॉप 5 प्रसिद्ध गणपती कोणते आहेत आणि त्यांना एवढं महत्त्व का आहे. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, लालबागचा राजा, मुंबई. लालबागचा राजा म्हणजे मुंबईकरांचा आणि संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका गणपती. 1934 पासून या मंडळाने गणेशोत्सवाला सुरुवात केली. या गणपतीची खासियत म्हणजे मनोकामना पूर्ण करणारा राजा म्हणून ओळख आहे. राजकारणी, फिल्म स्टार, सामान्य माणूस सगळेच इथे येऊन दर्शन घेतात. दर्शनासाठी काही वेळा 15 ते 20 तासांची रांग लागते. लालबागचा राजा म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि मानाचा प्रतीक. नंबर 2, गणेश गल्लीचा राजा. लालबागच्या जवळच असलेला गणेश गल्लीचा राजा सुद्धा प्रसिद्ध आहे. 1928 साली स्थापन झालेलं हे मंडळ दरवर्षी आपल्या भव्य देखाव्यांसाठी ओळखलं जातं. इथे दरवर्षी वेगवेगळ्या थीमवर सजावट केली जाते. कधी मंदिर, कधी राजवाडा, कधी ऐतिहासिक वास्तू. म्हणूनच इथला गणपती महाराष्ट्रभर चर्चेत असतो. नंबर 3, Chinchpokli cha Chintamani, मुंबई. हा गणपती मुंबईतील सर्वात जुना सार्वजनिक गणपती मानला जातो. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली तेव्हापासून चिंतामणीची परंपरा सुरू झाली. याची खासियत म्हणजे साधेपणा आणि भक्तिभाव. येथे लाखो भाविक गर्दी करतात. इतिहास, परंपरा आणि श्रद्धा यांमुळे Chinchpokli cha Chintamani हा मुंबईतील मानाचा गणपती मानला जातो. नंबर 4, Kasba Ganpati, Pune. पुण्याचा मानाचा पहिला गणपती म्हणजे कसबा गणपती. 1893 साली या गणपतीची स्थापना झाली. आजही पुण्यातील गणेशोत्सवाची सुरुवात कसबा गणपतीच्या आरतीने होते. हा गणपती पुण्याचा ग्रामदैवत म्हणून मानला जातो. इतिहास आणि परंपरा यामुळे कसबा गणपतीला वेगळे महत्त्व आहे. नंबर 5, श्रीमंत Dagadusheth Halwai Ganpati, पुणे. पुण्यातील सर्वात जास्त प्रसिद्ध गणपती म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. 1893मध्ये या गणपतीची स्थापना झाली. यांच्या मूर्तीची उंची सुमारे 7 फूट असून ती सोन्याच्या दागिन्यांनी सजवलेली असते. दरवर्षी इथे लाखो भाविक येतात. बॉलिवूड स्टार्स, खेळाडू, राजकारणी, साधे भक्त सगळ्यांचा आवडता गणपती म्हणजे दगडूशेठ. तर हे होते महाराष्ट्रातील टॉप 5 गणपती. लालबागचा राजा, गणेश गल्लीचा राजा, Chinchpokli cha Chintamani, कसबा गणपती आणि दगडूशेठ हलवाई गणपती हेच लोकांच्या श्रद्धेचे आणि भक्तीचे केंद्र आहेत. तुम्हाला यापैकी कोणता गणपती सर्वात जास्त आवडतो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.